चिमणी पाखरं डान्स अकादमी आयोजित जलवा दोन हजार सतरा या अंतर्गत विविधांगी नृत्याविष्कारांचा आस्वाद रसिकांनी घेतला. यामध्ये जिल्हा आणि राज्य पातळीवर यश संपादन केलेल्या नर्तक नर्तिकांनी सहभाग घेतला होता. कुडाळच्या चिमणी पाखरं डान्स अकादमीला दहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सल्लागार सुनील भोगटे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातल्या नावाजलेल्या नर्तक नर्तिकांना एकत्र घेऊन जलवा दोन हजार सतरा या धमाकेदार नृत्याविष्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन नगरसेविका सरोज जाधव यांच्या हस्ते झालं. यावेळी कुडाळ तालुका पत्रकार संघाचे सचिव विलास कुडाळकर, सुहास गवंडळकर, भूषण चव्हाण, रामचंद्र कुडाळकर, संचालक रवी कुडाळकर, पालक आणि रसिकवर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाची सुरुवात चिमणी पाखराच्या कलावंतांनी गणेश नृत्यानं केली. नागेश नेमळेकर यांच्या बहारदार निवेदन शैलीनं जलवा दोन हजार सतरा सुरुवातीपासूनच रंगतदार ठरला. चिमणी पाखरांच्या कलावंतासह निमंत्रित नृत्यांगना मृणाल सावंत, नेहा जाधव, सिमरन नायर, तुळशीदास आर्लेकर, श्वेता गवंडळकर, पूजा गवंडळकर यांनी एकाहून एक सरस विविध नृत्याविष्कार सादर करत कार्यक्रम एका उंचीवर नेऊन ठेवला. कथ्थक, भरतनाट्यम, बॉलिवूड, वेस्टर्न, लावणी, कंटेम्पररी आदी नृत्यप्रकार यावेळी करण्यात आले. रसिकांना वेगवेगळ्या नृत्याविष्काराचा आस्वाद घेता आला. कुडाळ तालुक्यातल्या तेंडोली गावठणवाडी इथल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापिका श्रीमती साळगावकर, प्रकाश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली लाईव्ह शेतकरी नृत्य सादर केलं. या नृत्यानं रसिकांची वाहवा मिळवली. Bureau news, Kokan Now, Kudal.